किती आणि गेले किती, संपून गेला भराडा. संपे कधी संपणार ना मराठा पाटलांचा दरारा. ए होतोच आम्ही नंबर वन, आहे आम्ही नंबर वन. होतोच आम्ही नंबर वन, आहे आम्ही नंबर वन, राहणार आम्ही नंबर वन. गाडीवर कोणी चढला असेल विनंती आहे, खाली यायचंय. कसं आहे ना बघायचं. अरे होतोच आम्ही नंबर वन, आहे आम्ही नंबर वन. होतोच आम्ही नंबर वन, आहे आम्ही नंबर वन, राहणार आम्ही नंबर वन. नाद नाद भावा नाद, अरे पाटलाचा नाद पाटलानेच करावा, राहणार आम्ही नंबर वन. आहे दरारा दरारा पाटलांचा दरारा, दरारा दरारा पाटलांचा दरारा. अरे कळमुनाची पोरं लई दिलदार, दिसाया दिसतात ते नमनार. अरे कळमुनाची पोरं लई दिलदार, दिसाया दिसतात ते नमनार. अरे दोस्तीसाठी छातीवर वार. एक भाई, मैं यहाँ किसी के फट्टे में टांग अड़ाने को नहीं आया रे, राज करने के लिए आया है. झुकेगा नहीं साला. हॅशटॅग पाटीलवाडा, राहणार आम्ही नंबर वन. राहणार आम्ही नंबर वन. घेऊ का? राहणार आम्ही नंबर वन. आहे दरारा पाटलांचा दरारा, दरारा दरारा पाटील वाड्याचा दरारा.